यंदा बाजार समित्यांमध्ये काही शेतमाल वगळता बऱ्याच शेतमालाचे भाव हे घसरल्याचे पाहायला मिळत आहे. सुरुवातीला कांदा, सोयाबीन, कापूस, टोमॅटोच्या भावाने तर शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले होते, पण आता कांदा आणि टोमॅटोच्या दरात काहीशी सुधारणा आली आहे. सध्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस आले आहेत. गेल्या 2 ते 3 आठवड्यात टोमॅटोचे दर हे दुपटीने वाढले आहेत. नेमकं टोमॅटोच्या दरात किती सुधारणा झाली? टोमॅटोच्या भावात वाढ होण्याची काय कारणे आहेत? पुढील काळात टोमॅटोच्या दरातील तेजी कायम राहील का? याची संपूर्ण माहिती पाहूया या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, Agricola मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या असणाऱ्या अनेक पिकांचे अपडेट आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. हे मात्र नक्की आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडत आहेच. नुकतेच चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि हे सगळं शक्य झालं ते म्हणजे तुमच्या पाठिंब्यामुळे. असंच पाठिंबा कायम देत राहा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. आता सुरुवातीला पाहूयात बाजारात टोमॅटोला यंदा काय bajarbhav हा मिळत आहे. बाजार समितीमध्ये म्हणजेच महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार 18 जून रोजी छत्रपती संभाजीनगर बाजार समितीत टोमॅटोला सर्वाधिक सरासरी दर हा 5500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे मिळत आहे. नागपूर बाजार समितीत टोमॅटोला 4750 रुपये भाव मिळाला आहे, तर कामठी बाजार समितीत 4500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे bajarbhav हा मिळाला आहे. टोमॅटोला सरासरी bajarbhav हा 2000 ते 5500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे मिळत आहे. अगदी गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोला समाधानकारक भाव हा मिळाल्याने शेतकरी समाधानी झाले आहेत. किरकोळ बाजारात टोमॅटोचा सरासरी दर हा 40 ते 50 रुपये किलोवर पोहोचला आहे. टोमॅटोच्या किमतीत या वर्षभरात 60 ते 80% अधिक वाढ झाली आहे. मागील वर्षी याच महिन्यादरम्यान टोमॅटोची किरकोळ किंमत 20 रुपये प्रति किलो होती, तर यंदा जून महिन्यातील या आठवड्यात टोमॅटोची किंमत 37 रुपयांपर्यंत गेली आहे. याचाच अर्थ टोमॅटोच्या किमतीत गेल्या वर्षभरात 80% वाढ झाली आहे. जवळपास 16 रुपये प्रति किलोने ही वाढ झाली आहे. टोमॅटोच्या पिकाबाबतीत सांगायचे झाल्यास भारतात टोमॅटोचं सर्वाधिक पीक मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्रात घेतलं जातं. विशेष म्हणजे देशाच्या अनेक भागात टोमॅटोचे भाव हे या 2 ते 3 आठवड्यात दुपटीने वाढले आहेत. उत्तर भारतातील राज्यांमध्ये टोमॅटोच्या दरात कोणतीही वाढ आता झालेली नाहीये आणि याचे मूळ कारण म्हणजे या वर्षी तापमान 44 अंश सेल्सिअस पर्यंत राहिले होते आणि त्यामुळे शेतकरी काढणी वेगाने करत असल्याने बाजारपेठेत पुरवठा हा वाढला आहे आणि त्यामुळे तिथे किमती देखील नियंत्रणात आहे. मात्र दक्षिण भारतात टोमॅटोच्या दरात मोठी वाढ झाली आहे. तर नेमकं कुठकुठे टोमॅटोचे भाव वाढले आहेत तेही सांगते. टोमॅटोच्या दरात वाढ ही महाराष्ट्रासह दक्षिणेकडील कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळमध्ये दिसून येत आहे. अचानक टोमॅटोचे भाव हे दुपटीने वाढण्याची काय कारणे आहेत तर तेही सांगते. मागणी आणि पुरवठा या दोन गोष्टींवरून प्रत्येक वस्तूची किंमत ठरते आणि सध्याच्या घडीला बाजारात येणाऱ्या टोमॅटोचं प्रमाण कमी आहे आणि म्हणून किमती वाढल्या आहेत. पहिलं कारण म्हणजे तापमानात झालेली वाढ. देशातील अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसात कडक ऊन होते. या उन्हाचा पिकावर मोठा परिणाम झाला असून मोठं नुकसान झालं आहे. त्याचाही परिणाम दरावर झाला आहे. आता दुसरं कारण म्हणजे यावेळी झालेलं टोमॅटोचं कमी उत्पादन. टोमॅटोचं उत्पादन कमी आणि मागणीही वाढली आहे आणि याचाच परिणाम थेट दरावर झाला आहे. आता तिसरं एक कारण म्हणजे पावसाळ्यात टोमॅटोचे पीक अगदी लहान भागात घेतलं जातं. पावसाळ्यात अत्यंत मुसळधार पावसामुळे पिकांचं नुकसान होत असतं आणि त्यामुळे पुरवठा कमी होत असतो आणि परिणामी दरात वाढ होत असते. आता कांद्याप्रमाणे टोमॅटो हे जास्त काळ टिकत नाही. लाल कांदा तरी काही काळ साठवता येतो. अगदी त्याचप्रमाणे उन्हाळी कांदा देखील काही काळ साठवता येतो, पण टोमॅटो हे नाशवंत पीक आहे. टोमॅटो दीर्घकाळ टिकत नाही. टोमॅटोचा तोडा हा जास्त काळ लांबणीवर टाकता येत नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या टोमॅटोला समाधानकारक दर हा मिळणं म्हणजे फार गरजेचं असतं. तर आता पुढे टोमॅटोचे दर कसे राहतील तेही सांगते. बाजार अभ्यासकांच्या मते टोमॅटोच्या भावातील तेजी ही काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. गेल्या 2 महिन्याच्या तुलनेत यंदा ज्या शेतकऱ्यांकडे टोमॅटो आहेत त्या शेतकऱ्यांना चांगला फायदा होताना दिसत आहे. आता यामध्ये व्यापाऱ्यांचा काही एक संबंध नाही. टोमॅटो हा नाशवंत माल आहे, त्यामुळे शेतातून हा माल डायरेक्ट बाजारात जातो आणि त्यामुळे शेतकऱ्यांना याचा थेट फायदा हा होत आहे, असंही बाजार अभ्यासक सांगत आहे. बाकी असंच कांदा, सोयाबीन, कापूस याही पिकांचे अपडेट आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तेही चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.